जर न्यायालयाने सांगितलंच असेल तर त्या घ्याव्याच लागतील. आत्तापर्यंत त्या का टाळण्यात आल्या याचं उत्तर कोणाकडेही नाही. पण त्याच्यामुळे लोकशाहीचा पाया कमकुवत होतो हे आपल्या लक्षातच येत नाही. कारण का आपल्याकडे पार्लमेंटरी सिस्टम ऑफ डेमोक्रेसी, त्रिस्तरीय रचना आपल्या लोकशाहीत आहे. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, विधानसभा, लोकसभा अशा पद्धतीने आपण वरती जातो, पण खालचा स्तरच नाहीसा करून टाकला होता. त्याच्यामुळे प्रचंड भ्रष्टाचाराला सामोरे जावं लागलं. आज ठाण्याचा विचार केला तर ठाण्यामधल्या अनेक समस्या गंभीर होत चालल्या आहेत. पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, उत्तर द्यायला कोणीच नाही. 100% जाणून बुजूनच त्या लांबवल्या होत्या, कारण का निर्णय प्रक्रियेमध्ये मध्यस्थी कोणीच नाही. कमिशनर आणि म्हणजे मुख्याधिकारी आणि कमिशनर आणि थेट मंत्रालय. हो, ती मिळतोच, तो मिळतोच. लोकांची कामही पटकन होतात. नगरसेवक दैनंदिन कामांमध्ये लक्ष घालतो, एक वॉर्ड सांभाळतो, एक भाग प्रभाग सांभाळतो, एक भाग सांभाळतो.